जगविख्यात शरीरसौष्ठव बॉडी बिल्डर ज्याने आपल्या भारत देशाचा झेंडा जगभर मानाने फडकविला आणि बॉडीबिल्डिंग शरीरसौष्ठव स्पर्धेतून विश्वात प्रसिद्धी मिळवली असे माननीय श्री सुहास खामकर दादांची पहिली हिंदी फिल्म, ज्या फिल्ममध्ये ते कट्टर शिवभक्त असून एक IPS police ऑफिसरच्या मुख्य भूमिकेत आहेत आणि त्यात ते ड्रग्ज तस्करी विरुद्ध साता समुद्र पार परदेशात जाऊन लढा देतात. अशा फिल्ममध्ये ते शिव आशीर्वाद घेण्यासाठी शिवक्रांती प्रतिष्ठान मराडेपाडा संस्थापक माननीय श्री राजूभाऊ चौधरी यांच्या संकल्पनेतून साकार करण्यात आले येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामधील भव्य दिव्य असे चालू काम असणाऱ्या शिवमंदिरात संपन्न झाले. चित्रपटाचे अनुभवी दिग्दर्शक ठाण्यातले श्री साकार प्रकाश राऊत, निर्माता शिवभक्त श्री पंकज प्रभाकर पाटील विक्रमगड यांनी केली आहे. चित्रीकरण हे महाराष्ट्र पोलीसवर आधारित असल्या कारणाने बहुतेक मोठ्या अधिकारी वर्गाला चित्रीकरणाच्या जागी भेट देण्याचे आमंत्रण देण्यात आले होते. सर्वांनी फिल्मसाठी भरभरून शुभेच्छा दिल्या. चित्रीकरणाला शिवक्रांती प्रतिष्ठानचे संस्थापक माननीय श्री डॉक्टर राजूभाऊ चौधरी, डॉक्टर हबबा कैलास महाराज निचिते आणि मंदिर विश्वस्त उपस्थित होते. शिवाय ते चित्रीकरणाचा एक मोठा भाग होते. सर्व प्रमुख मान्यवरांच्या हस्ते चित्रीकरण छत्रपती शिवाजी महाराज मंदिर मराडेपाडा येथे पार पडले.
जो काही घडलं होतं ते आज परत आपण या ठिकाणी आलात, काय सांगू शकाल या मंदिराच्या बाबत?
खरोखर 6 वर्षानंतर आज या ठिकाणी आलो आणि आल्यानंतर खरोखर म्हणजे शिवमय सगळं इथं करून टाकलेलं आहे राजूभाऊंनी. आणि इथे आल्यानंतर खरोखर महाराष्ट्रातलं पहिलं शिवछत्रपतींचं मंदिर बनलेलं आहे आणि मला वाटते काहीच दिवसांमध्ये आता या मंदिराचं उद्घाटन आहे. तर कुठेतरी आमच्या असंख्य शिवप्रेमींचं स्वप्न कुठेतरी पूर्ण होणार आहे असं मला वाटतंय. आणि ह्या कार्यासाठी राजूभाऊ आणि त्यांच्या पूर्ण टीमला माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. ज्या वेळेला ओपनिंग असेल त्यावेळेला तर असणारच आहे, पण त्याच्या अगोदर मला वाटतं माझ्या 1-2 व्हिजिट आणखीन होतील. तर राजूभाऊ, तुम्हाला आणि तुमच्या पूर्ण टीमला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून, माझ्या मित्रमंडळीकडून, सर्वांकडून खूप साऱ्या शुभेच्छा. जय शिवराय.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव, हर हर महादेव.
प्रकाशजी राऊत सर, तुमचं या छत्रपती शिवाजी महाराज मंदिराच्या ठिकाणी आज पहिल्यांदाच छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराची शूटिंग होत आहे. आपण या ठिकाणी तुमचं छत्रपती शिवाजी महाराजांना शिवक्रांती प्रतिष्ठानच्या वतीनं तुमचं खरोखर मनापासून धन्यवाद. आपण या ठिकाणी काय सांगू शकाल या ठिकाणी?
हे सगळं जे घडतंय ना ते शिवराय घडून आणत आहे. मला एवढं समजतं. इथं या जमिनीमध्ये, या वास्तूमध्ये जी ऊर्जा आहे ना ती काहीतरी वेगळीच आहे. जी आम्ही बऱ्याच जागेवर जातो, म्हणजे इंडियाच्या बाहेर जातो शूटिंग करायला इकडे तिकडे, पण ते सगळं केल्यानंतर इकडे आल्यानंतर एक वेगळी एनर्जी, वेगळी ऊर्जा जी जाणवते ना ती मला पूर्ण मी 13 ते 14 कंट्रीजमध्ये शूट केलं, त्याच्यानंतर मी हे बोलतोय की तशी जी ऊर्जा, ती एनर्जी कुठेच मला सापडली नाही, ती मला इकडे सापडली, आपल्या महाराष्ट्रात सापडली. आणि ती ऊर्जा जमिनीत वास्तूत तर आहेतच, पण या लोकांमध्ये सुद्धा ती एनर्जी लोकांमध्ये. आज राजू भाऊंनी जी टीम बनवली आहे, जे त्यांच्या डोक्यात संकल्पना आहे, म्हणजे हे डोक्यात येणं हे देवाची कृपा आहे. सगळं हे देव घडून आणतोय, शिवरायांचा आशीर्वाद आहे. आणि असंच तुम्ही पुढे जावा. आणि एक हे पहिलं सुरुवात आहे, असं असंख्य मंदिर आपल्याला महाराष्ट्रात शिवरायांची घडून आणायचे, एवढंच मनापासून मी बोलतो. आणि धन्यवाद तुमच्या सर्व टीमला आम्हाला सहकार्य केल्याबद्दल. Thank you very much.
Sir, जय शिवराय.
जय शिवराय.
पहिल्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी भूमिपूजन झालं त्या दिवशी सुद्धा तुम्ही उपस्थित होतात हे मला माहिती आहे. आणि आज ही वास्तू उभी झाली आहे, या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराबाबत आपण काय सांगू शकाल?
सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो, मी सुद्धा एक शिवभक्त आहे. ज्यावेळेस आपल्या भूमिपूजन झालं तेव्हा राजूभाऊंनी मला सांगितलं होतं की आपल्या कार्यक्रमाचा असं असं मंदिर आपण स्थापन करतो, तिकडे आपण भूमिपूजन करतोय. मग भाऊंना मी सांगितलं की माझे सहकारी मित्रच आहेत सुहास खामकर दादा, तर भाऊंना म्हणालो की आपण त्यांना आणायचं का? भाऊ म्हणतात की ठीक आहे, आपण तू आणत असतील तर आपण साहेबांना, सुहास सरांना भेटूया. मग भाऊ आणि आम्ही प्रत्यक्ष कर्जतला गेलो, सुहास सरांची आम्ही भेट घेतली, त्यांना इन्व्हिटेशन दिलं आणि त्यानंतर इथे भूमिपूजन कार्यक्रमाला सुहास सर आणि आम्ही इकडे उपस्थित होतो. आज 6 वर्ष झाले. 6 वर्ष झाल्यानंतर आम्ही फिल्म लाईनमध्ये काम करतो. भाऊंना आम्ही आधी परिचय दिलेलाच होता की आम्ही फिल्म लाईनमध्ये काम करतो आणि सुहास सरांना घेऊन आम्ही एक फिल्म बनवतोच आहे, त्याच्यावर आमचं ओव्हरऑल काम चालूच होतं. मी, साकार, सुहास सर चालू होतं. त्याच्यानंतर आता कोरोना काळ आला. कोरोना काळानंतर आम्ही बरंच म्हणजे शून्यातून इथपर्यंत पोहोचलो आणि एक नवीन फिल्म आम्ही एक्झिक्यूट केली आणि आमच्या हिंदी फिल्मचं आम्ही सुरुवात केली आणि सुरुवात केल्यानंतर फिल्मचं आमचं सगळं शूटचं वगैरे सगळं झालं. आणि जसं साकार म्हणाला की ही शिवरायांचीच इच्छा आहे की इथे शिवभक्तांनी यावं. दादाही शिवभक्त आहेत, राजूभाऊ शिवभक्त आहे, मी शिवभक्त आहे, आम्ही शिवविचार आहेत. शिवविचारांनी आमच्या राजूभाऊ आमच्या मनात संकल्पना आली की आपल्या राजूभाऊंचं शिवमंदिर इकडे आहे, महाराष्ट्रातलं पहिलं शिवमंदिर आहे की ते कुणाच्या म्हणजे माथ्यातच आलेली नाही घटना की बाबा आपण शिवमंदिर बांधावं. आणि शिवक्रांती प्रतिष्ठानच्या वतीने शिवमंदिर बांधायची संकल्पना राजूभाऊंकडे आली. राजूभाऊंनी एवढं मोठं शिवमंदिर बांधलं तर मी एक फिल्म मेकर आहे, आम्ही आमच्या मनामध्ये आलं की नाही भाऊ आपण हे शिवमंदिर आपलं बनतंय तर हे आपल्या फिल्मच्या माध्यमातून आपण इकडे चित्रीकरण केलं तर चालेल का? भाऊंनी कुठलाही विचार न करता मला क्षणात सांगितलं, पंकज तू शिवभक्त आहे, तुझा प्रोजेक्ट आहे तर तू काहीतरी चांगलंच करणार. मग भाऊंना मी पटवून दिलं की भाऊ आपलं शिवमंदिरामध्ये चित्रीकरण कुठल्याही प्रकारचा प्रोपोगंडा नाहीये, मेलोड्रामा वगैरे काही नाहीये. आमच्या फिल्मचे जे नायक आहेत माननीय श्री सुहासदादा खामकर, हे IPS officer आहेत, ते त्या मुख्य भूमिकेत काम करतात आहेत. ते आपल्या शिवमंदिराचं चालू काम करण्यासाठी भेट देणार, चालू काम करण्यासाठी ते भेट देणार, ते खास करून तुमची भेट घेणार, कमिटीची भेट घेणार, तुमच्याशी चर्चा करणार आणि चर्चासत्र आपण फिल्ममध्ये चित्रीकरण करू आणि या चित्रीकरणामध्ये आपलं मंदिर जेवढं महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, देशाच्या बाहेर दाखवण्याचा प्रयत्न करू तेवढं आम्ही आमच्या फिल्मच्या माध्यमातून सहकार्य करून आपण पूर्ण जगामध्ये ही फिल्म आणि हे मंदिर आपण पोहोचवण्याची भावना आम्ही राजूभाऊंकडे ठेवली आणि राजूभाऊंनी आम्हाला तत्काळ याची परमिशन दिली. मी अर्थ स्टुडिओकडून शिवक्रांती संघटना पूर्ण महाराष्ट्र राज्य आणि राजूभाऊ यांचे मी ऋण मी पूर्ण आयुष्यात नाही विसरणार की त्यांनी माझ्यासारख्या एका मुलाला की या एवढ्या मोठ्या पुण्यभूमीवर, पावनभूमीवर मला एक फिल्मचं चित्रीकरणाची मला परमिशन दिली. धन्यवाद राजूभाऊ, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय.
आज छत्रपती शिवाजी महाराज मंदिरामध्ये महाराष्ट्राला छत्रपती शिवराय कळावेत हाच कदाचित दैवाचा, छत्रपती शिवरायांचा, आई भवानीचा उद्देश असेल. त्यामुळेच अर्थ प्रोडक्शनच्या माध्यमातून एक नवीन मूवी या ठिकाणी शूट होते आहे. या मूवीमध्ये सन्माननीय सुहासजी खामकर साहेब हे प्रमुख भूमिका या ठिकाणी निभावत आहेत. आदरणीय राजूभाऊ चौधरी यांच्या समवेत या ठिकाणी आज या मूवीचे डायरेक्टर, निर्माते ही सगळी टीम उपस्थित आहे. छत्रपती शिवाजी महाराज मंदिराच्या माध्यमातून या फिल्मसाठी खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो आणि महाराष्ट्रातील सर्व शिवभक्तांना व महाराष्ट्रातील सर्व कलाकार आपल्या सगळ्यांना विनंती करतो की ही येणारी जी मूवी आहे ती आपण सर्वांनी पाहायची आहे. या मूवीच्या प्रोडक्शन टीमला छत्रपती शिवाजी महाराज मंदिराच्या माध्यमातून, वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून खूप खूप शुभेच्छा देतो. आपली ही मूवी नक्कीच यशस्वी होईल. महाराष्ट्र या फिल्मला डोक्यावर उचलून घेईल, कारण ही फिल्म ऐतिहासिक, आध्यात्मिक आणि सामाजिक विषय घेऊन समाजापर्यंत आलेली आहे. त्यामुळे मंदिराच्या वतीनं आपल्या सगळ्यांचं खूप खूप कौतिक. आदरणीय सुहासजी खामकर साहेबांसारखं एक नेतृत्व या मूवीमध्ये आपली प्रमुख भूमिका निभावत आहे. राजूभाऊ चौधरी यांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही आपल्याला शुभेच्छा देतो आणि यशस्वी मूवी होईलच याबद्दल तीळ मात्र शंका नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरामध्ये या ठिकाणी या फिल्मचं शूट होत आहे. तसेच
पहिला शूट या ठिकाणी मुहूर्ताचा होतो आहे. असं म्हणतात की छत्रपतींचं आणि आई भवानीचं कार्य घेऊन महाराष्ट्रामध्ये जे जे पण आज कार्य झालेलं आहे त्या कार्याला शिवरायांनी यशाच्या उत्तुंग शिखरावर नेऊन ठेवलेलं आहे. त्यामुळे या फिल्मला रायगडासारखी भव्यता, छत्रपती शिवाजी राजांच्या स्वराज्यासारखी दिव्यता प्राप्त होऊ अशी या मंदिराच्या वतीनं, शिवक्रांती प्रतिष्ठानच्या वतीनं शुभेच्छा देतो. जय शिवराय.